मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या गावी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी चिखली. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. प्रश्न दुसरा आहे, लोकमान्य टिळकांना लहानपणापासूनच बाळ या नावाने संबोधले गेले, पण त्यांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए केशव. लोकमान्य टिळकांना लहानपणापासूनच बाळ्या नावाने संबोधले गेले, पण त्यांचे मूळ नाव केशव असे होते.
प्रश्न तिसरा, लोकमान्य टिळकांनी इसवी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये जनजागृतीसाठी रिकामी जागा हे मराठी वृत्तपत्र प्रसिद्ध करायला सुरुवात केली. उत्तर आहे ऑप्शन नंबर डी केसरी. लोकमान्य टिळकांनी इसवी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये जनजागृतीसाठी केसरी हे मराठी वृत्तपत्र प्रसिद्ध करायला सुरुवात केली. प्रश्न चौथा आहे, टिळकांनी इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कोठे डेक्कन एज्युकेशनची स्थापना केली? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी पुणे. टिळकांनी इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये.